नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवते. रताळ्याचे कापची रेसिपी आहे. चला मी तुम्हाला हे रताळे कापून दाखवते. सर्वात आधी मी रताळे धुवून असे कापून घेतलेले आहेत गोल गोल आकारमध्ये. हे कापून झालेले आहेत. आता मी कढईमध्ये तूप टाकून, तूप गरम झालं ना मग ते कापलेले आहेत मी, ते त्याच्यामध्ये सोडते सगळे. 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे चांगले. तूप सगळीकडे लागलेलं आहे. आता मी त्याच्यावर 10 मिनटं, त्याच्यावर 5-10 मिनटं झाकण ठेवलेली होती, ती काढली. बघू शकता तुम्ही पण रताळे शिजलेले आहेत वाफेने. आता याच्यामध्ये मी गुळाचा किस टाकून घेते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही इलायची पावडर बी टाकू शकतात, पण मी नाही टाकली. थोडं मीठ पण टाकू शकतात. हे बघा, आपली रेसिपी झालेली आहे. आता मी प्लेटीत काढून घेते, नाही तर वाटीत. हे बघा, माझी साधी सिंपल रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.